आई एकविरा देवीला आणि देव खंडेरायाला वंदन करून मी Durgesh bhoir तुम्हा सर्वांचं Mi Hay Koliमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची रेसिपी आहे कोलंबी भाताची. तर बघूया आजच्या रेसिपीसाठी लागणारं आपल्याजवळ साहित्य काय काय आहे. आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे कोलंबी, बासमती तांदूळ, तळलेला कांदा, दही, लिंबाचा रस, क्रश केलेला आलं लसूण, 2 सुक्या लाल मिरच्या, काप केलेली बटाटी, अख्खा गरम मसाला, हिरवा आणि लाल टोमॅटो, काप केलेली शिमला मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, ओरिजनल सिक्रेट कोळी मसाला, हळद, बारीक चिरलेला कांदा आणि चवीनुसार मीठ. आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य तर आपण पाहिलंच असेल, तर लगेच आपण कृतीकडे वळूया. कोलंबी भाताची सुरुवात करूया आपण सर्वप्रथम भात शिजवण्यापासून. मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे, त्याला आपण पूर्णपणे उकळून घेऊया आणि शिजवून घेऊया. आता या भातात आपण अख्खा गरम मसाला टाकणार आहोत. मी इथे 2 तेजपत्ता, 1 चक्रीफूल, अर्धा चमचा जिरं, 3 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, 7 ते 8 लवंगा आणि 10-12 काळी मिरी वापरलेल्या आहेत, त्या मी इथे टाकतो. मसाला चांगला याच्यामध्ये घोळून घेऊया. आता या भाताला आपल्याला कमीत कमी 70% शिजवून घ्यायचा आहे. भात शिजून झाल्याच्या नंतर आपण इथे जे बटाट्याचे काप केलेले आहेत ते आपण तळून घेणार आहोत. सर्वप्रथम याच्यामध्ये साधारण 1.5 चमचा आपण तेल टाकणार आहोत. तेल टाकल्याच्या नंतर त्यात आपण अर्धा टेबलस्पून आलं लसणाचा कूट टाकणार आहोत. आलं लसणाचा कूट एकदम तडकाला लागलं का त्याच्यामध्ये लगेचच ही आपण बटाटे सोडायचे. त्यानंतर यात अर्धा चमचा आपला कोळी मसाला टाकायचा आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर हळद, 1 चमचा लिंबाचा रस. त्याला आपला भात देखील आता मस्तपैकी शिजला आहे. त्याला आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. मी इथे भात चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे, त्याला गाळून घेतलेला आहे. हा बघा, एकदम सुटसुटीत झालेला आहे भात. भात झाल्याच्या नंतर आपण लगेचच त्याची पुढची प्रोसेस करूया. यात आपल्याला साधारण 4 चमचे तेल टाकायचं आहे. तेल आपलं आता चांगल्यापैकी तापलेलं आहे. त्यात आपण 1 वाटी बारीक चिरलेला कांदा टाकूया.
थोडंसं हलकं आपण मीठ टाकतो म्हणजे आपला कांदा लवकर शिजेल. कांदा आपला बऱ्यापैकी तांबूस झालेला आहे. त्यातच आपण 1.5 चमचा जे क्रश केलेलं आलं लसूण आहे ते टाकूया, परतून घेऊया. आलं लसूण परतून झाल्याच्या नंतर थोडा गॅस आपण स्लो करणार आहोत. त्यानंतर 1 चमचा हळद, 2.5 चमचे कोळी मसाला, मसाला परतून घेऊया. मसाला परतून झाल्याच्या नंतर त्यात आपण जी लाल आणि हिरवा टोमॅटो आहे ते आपण टाकूया. त्यानंतर हे देखील चांगला मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासा टोमॅटोमधून पाणी निघेल. आता यात लगेचच काप केलेली शिमला मिरची टाकूया. शिमला मिरची चांगली परतून झालेली आहे. त्यात आता आपली ही कोलंबी टाकूया. मी इथे खाडीची कोलंबी वापरलेली आहे. आपल्याला जर का खाडीची कोलंबी जर नसेल मिळाली तर आपण दुसरी कोणतीही कोलंबी यूज करू शकता. आपण यात टायगर प्रॉन्स किंवा बेबी प्रॉन्स म्हणजे कर्दी वगैरे हे देखील वापरू शकता. आता यात आपण साधारण 2.5 चमचे दही टाकूया. त्यानंतर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, सर्व मिश्रण परतून घेऊया. आता ही कोलंबी चांगली मसाल्यामध्ये शिजू द्यायची आहे.
कोलंबी मस्तपैकी शिजल्याच्या नंतर यात आपण आपल्या चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ टाकल्याच्या नंतर एकदा परतून घेऊया, म्हणजे आपलं मीठ सर्व मसाल्यांना आणि कोलंबीला मस्तपैकी एकदम लागून जाईल. आता फक्त 2 ते 3 मिनटं परत हिला शिजू द्यायची आहे. आता आपली कोलंबी मस्तपैकी शिजलेली आहे, एक चांगला असा फ्लेवर सुटलेला आहे इथे. आता आपण काय करूया, हा जो आपण बासमती भात जो शिजवलेला आहे 70% तो आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया. यात आपण जे तळून घेतलेले होते बटाटे ते टाकूया. त्यानंतर जो तळलेला कांदा आहे तो देखील टाकूया. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आता सर्व मिश्रण हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त असा सुगंध सुटलेला आहे. कधी तयार होते आणि पहिला एकदा ताव मारतसं झाले. आता मी हिला एका मस्तपैकी प्लेटमध्ये काढून घेतो आणि आपली कोलंबी भाताची रेसिपी एकदमपणे तयार झालेली असेल. मग कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? माझ्या आजच्या रेसिपीतला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या सर्वांचं Mi Hay Koli चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.